नमस्कार सगळ्यांना, कशा आहात तुम्ही? तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे शुक्रवार, श्रावणातला दुसरा शुक्रवार आहे आज. आणि श्रावणातल्या शुक्रवारी ज्योतीची पूजा केली जाते. म्हणजे जी ज्योती माता असते ती मुलांच्या जन्मानंतर 6व्या दिवशी जे मुलांचं नशीब लिहून जाते त्या ज्योतिमातेची श्रावणाच्या प्रत्येक शुक्रवारी पूजा केली जाते. तर तीच पूजा मी आता मांडत आहे. प्रत्येक आईनं मुलांच्या आरोग्यासाठी वगैरे ही पूजा करतात, तर मीही पूजा करत होते. आता मस्तपैकी आसन वगैरे टाकून घेतलं होतं मी आणि स्वस्तिक काढून घेतलं होतं तांदळाचं, कारण की टेबलवर पूजा मांडते मी, म्हणून मग मी रांगोळीनं नाही काढत, तर असं स्वस्तिक वगैरे मी काढायचं असेल तर ते प्रत्येक वेळी तांदळानंच काढते. मग नंतर हा जो फोटो आहे नागोबा नरसोबाचा, त्यामध्ये जे ज्योती माता असतात, बृहस्पती, बुध आणि श्रीकृष्ण भगवान आणि नरसिंह भगवान हे असतात. हा फोटो कुठेही तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये भेटून जातो, पूजेच्या जे दुकान असतात तिकडे, आणि त्याचीच पूजा केली जाते. काय करतात ना, हा फोटो लावूनच ठेवतात श्रावण महिन्यामध्ये, पण मी लावून नाही ठेवलेला आहे, कारण की माझी मुलं लगेच त्याला घेऊन फाडतोड केली असती, म्हणून मग मी लावून नाही ठेवला तो. मी असंच ठेवते आणि मग पूजा झाल्यानंतर काढून घेते. त्यामुळे सगळ्यात आधी मी हा फोटो ठेवून घेतला आणि दिवा लावून घेतला. दिव्याला हळदी कुंकू लावून घेतलं आणि दिव्याला नमस्कार करून घेतला. त्यानंतर दुसरं जे आहे म्हणजे गणपती बाप्पांची स्थापना करतो आपण. जर तुम्ही मंदिरामध्येच पूजा करणार असाल ना तर काही गरज नाही, पण जर असं सेपरेट काही करणार असाल पूजा तर मग गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून घ्यायची. नंतर त्यांच्यासाठी मी हा छोटा एक चौरंग ठेवला, त्याच्यावर आसन ठेवून गणपती बाप्पांना विराजमान केलं. त्यांना हळदी सॉरी कुंकू, चंदन कुंकू वगैरे लावून घेतलं आणि त्यांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य ठेवून घेतला आणि नमस्कार केला. त्यानंतर जे ज्योती माता आहे, म्हणजे जो हा फोटो आहे त्याच्यावरच्या देवांना वगैरे हळद कुंकू वगैरे लावून घेतलं. तर खूप काही मोठी पूजा नसते ही, की याच्यामध्ये खूप काही करावं लागतं असं नाही. फक्त आपलं जसं आपण साधी सोपी पूजा आहे याची, की हळद कुंकू वगैरे लावून घ्या, प्रसाद ठेवा, प्रार्थना म्हणजे देवीला प्रार्थना करा, देवीची दिवा लावा आणि आरती वगैरे कहाणी वगैरे करायची आणि एवढीच पूजा राहते. खूप काही करण्याची गरज नसते. म्हणून खूप साधी पूजा आहे. एक 5 मिनटातसुद्धा तुमची ही पूजा होते. त्यामुळे ही प्रत्येक आईनं करायला हवी पूजा. त्यामुळे मस्त हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, देवांना प्रसाद वगैरे ठेवून घेतला. तर प्रसादामध्ये काय आहे तर जे ज्वारीच्या लाह्या येतात, जे आपण नागपंचमीला जे ज्वारीच्या लाह्या बनवतो ना, त्या लाह्या, फुटाणे आणि गूळ एवढा प्रसाद असतो हा आजच्या दिवशी ठेवायचा. तर मग तो प्रसाद वगैरे ठेवून घेतला मी, पाणी वगैरे ठेवून घेतलं आणि वस्त्रमाळ वगैरे घालून घेतली. आणि आज ना आघाडा आणि हळद याची एक माळ करून घालायची असती, पण मला आघाडा कुठेच भेटला नाही, मी शोधला पण नाही भेटला. बघू आता जर संध्याकाळपर्यंत मार्केटमध्ये आला तर मी आणेल आणि हराळी आणि आघाड्याची माळ करून घालेल. तर मग असं माझ्याकडे ना मी मिशोवरनं असे व्हाईट कलरचे दिवे मागवले होते, POPचे दिवे आहेत ॲक्च्युली ते, हे असे व्हाईट कलरचे कमळासारखे दिसतात, ते डेकोरेशनसाठी मागवले होते म्हणून. तर मग ते 2 दिवे लावले, त्याच खाली आसन वगैरे ठेवले आणि 2 दिवे मी ना लावून घेतले. तर खूप सुंदर दिवे ते, खूप महागही नाहीत, खूप रिजनेबल प्राईजमध्ये भेटलेले. I think 120 का 130 रुपयाला काहीतरी भेटलेले आहेत हे दिवे मला सेलमध्ये. त्यामुळे ते दिवेही मी लावून घेतले आणि एक छोटं डेकोरेशनसाठी हे केलेलं. आता सुंदर अशी पूजा छान दिसत होती आणि फुलंही नव्हते माझ्याकडे आज. मेन म्हणजे मार्केटमधून फुलं आणि आघाडा आणि दुर्वा ज्या आहेत ते मी संध्याकाळी पाहिल की मला भेटते की नाही ते, कारण की मुलांना ओवाळायचंही होतं. मुलगा स्कूलला गेलेला म्हणून मी आत्ता नाही ओवाळलं त्यांना. मुलगी होती माझी पण तिलाही नाही ओवाळलं, कारण की दोघांना सोबत संध्याकाळी ओवाळून मला संध्याकाळी आरती करायची आहे, कहाणी पण ऐकायची आहे, म्हणून मग म्हटलं संध्याकाळीच दोघांनाही ओवाळू. त्यानंतर मग असं अगरबत्ती वगैरे लावून घेतली छान आणि मुलगी माझी मध्ये मध्ये करतच होती. ते दोघेही खूप म्हणजे असं पूजा वगैरे असतील ना तर त्यांना खूप एक्साईट होतात ते, एक्साइटमेंट वाटते त्यांना आणि छानही वाटतं त्यांना. मग सतत इकडे तिकडे फिरत असतात दोघेही. आता मग अशी लावून घेतली आणि छान अशी पूजा माझी झालेली आहे. थोडंसं फुलं वगैरे नाहीत म्हणून ते थोडंसं हे दिसतंय, पण मी रात्री पुन्हा फुलं आणीन. नंतर ही इकडे येऊन नमस्कार करत होती. हे यांना खूप जमतं, म्हणजे झाली पूजा की येऊन ते मनानेच येतात आणि नमस्कार करतात. आणि मग फोटो काढ म्हणत होती, तर मी तिचे एक दोन फोटो काढले छान. आणि ही अशी पूजा दिसत होती माझी, तुम्हाला दाखवते. साधी सिंपल पूजा असते, यात खूप काही करण्याची गरज नाही, पण करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हीही करा. आपल्या मुलांसाठी ही पूजा छोटीशी आहे, खूप काही लागतही नाही त्याला सामान वगैरे, त्यामुळे म्हणजे असं प्रत्येकजण करूही शकतो. तर मग तुम्ही ही पूजा प्रत्येक शुक्रवारी करा. आणि यावेळी 5 शुक्रवार पडणार आहेत श्रावणचे, 5 आपले शुक्रवारी ही पूजा करा. आणि तर संध्याकाळी मी इकडे हळदी कुंकू वगैरे लावून घेतली आहे. आणि आघाडा काही मला भेटला नाही म्हणून मी हे दुर्वा आणि हे फुलांची अशी एक माळ बनवून देवाला लावली होती, छान दिसत होती. नेक्स्ट फ्रायडेला मी आघाडा आधीच शोधून ठेवणार आहे. मी विचारलं आहे एक दोन शेजारच्या आजींना की कुठे भेटतो, त्यांनी मला ॲड्रेस म्हणजे पत्ता नाही म्हणू शकत आपण, पण सांगितलं एक मोजकी जागा की इकडे इकडे तुला भेटू शकतो. तर नेक्स्ट फ्रायडेला मी नक्की आणणार आहे तो. आणि मी कहाणी मोबाईलवर लावली होती आणि हा हार ना पडला, ॲक्च्युली मला माहिती नाही झालं की कधी पडला. आणि नंतर ती मला सांगत होती की मम्मा देवबाप्पाचा हा पडला, देवबाप्पाचा हा पडला. मी इकडे गणपती बाप्पांनाही फुलं ठेवून घेतले आणि थोडेसे दिव्यांच्या समोरही फुले वगैरे ठेवून घेतले. आणि कहाणी मी लावली होती मोबाईलवरच, कारण की माझ्याकडे बुक नव्हतं कहाणीचं. तर मी नेक्स्ट फ्रायडेला बुकही आणणार आहे. आणि कारण की मोबाईलवर आपण ऐकतो, सगळ्या कहाण्या अवेलेबल आहेत, पण वाचणं वेगळंच पडतं. आपण ज्यावेळेस वाचतो त्यावेळेस आपल्या म्हणजे कानावर आपले शब्द पडतात आणि राहतंही ते खूप लक्षामध्ये, वाचण्याचा खूप जास्त इफेक्ट होतो. आणि त्यामुळे मी बुक घेऊन येणार आहे नेक्स्ट फ्रायडेला. नंतर मी अगरबत्ती वगैरे पण लावून घेतली. आणि हा माझा मुलगा तोही पाहत होता की मम्मानं नेमकं काय लावलं आहे मोबाईलवर. आज मोबाईल मी खाली ठेवलेला इकडे, त्यामुळे ते दोघंही पाहत होते. नंतर आणि नैवेद्य असा वेगळा काही सेपरेट करावा लागत नाही या पूजेसाठी, लाया वगैरे तोच नैवेद्य राहतो. त्यानंतर आरती वगैरे करून घेतली सगळ्यांनी आम्ही.
आणि दोघांचे भांडण लागलेले आरतीच्या वेळी, घंटी कोण वाजवणार म्हणून. तर मग दोघांनाही थोडा थोडा वेळ आम्ही घंटी दिली वाजवायला. मस्तपैकी आरती वगैरे करून घेतली. मुलांना नंतर ओवाळून घेतलं. दोघांनाही ओवाळायलाही खूप काही नाही लागत, फक्त कुंकू वगैरे लावून ओवाळून घ्यायचं मुलांना आणि अक्षता घ्यायच्या, म्हणजे तांदूळ घ्यायचे आणि त्यांच्या डोक्यावर टाकायचे आणि फक्त प्रार्थना करायची ज्योतिमातेला की माझ्या मुलांना जिथे ठेवशील तिथे सुखी ठेव. तुमची मुलं जर बाहेरगावी असतील ना राहायला, तरीही तुम्ही ही पूजा करायची आणि अक्षता हातामध्ये घेऊन ज्योतिमातेला प्रार्थना करून ज्या दिशेला तुमची मुलं राहतात त्या दिशेला ते तांदूळ फेकवायचे किंवा चारही दिशेला तांदूळ असे हे करायचे, उडवून द्यायचे. तर अशीच पूजा केली जाते ही, जे प्रार्थना करून तांदूळ उडवायचे. की कहाणीमध्येही तसंच आहे की जी आई असते तिला माहीत नसतं की तिचा मुलगा जो आहे तो कुठे आहे तो, म्हणून मग ती काय करायची, ज्योतिमातेला प्रार्थना करायची आणि आपल्या चारही दिशेंना तांदूळ उडवून द्यायची आणि प्रार्थना करायची की माझा मुलगा ज्याही दिशेला असेल त्या दिशेला सुखरूप आणि सुखात ठेव. म्हणून मग हे असं डोक्यावर अक्षता वगैरे टाकतात मुलांच्या या दिवशी. आणि एरवीही आपण अक्षता वगैरे टाकतोच, जेव्हा आपण ओवाळतो ना मुलांना तेव्हाही आपण टाकतोच अक्षता. तर मग अशी आरती वगैरे करून घेतली होती. आरतीही मोबाईलवरच लावलेली होती मी, कारण की माझ्याकडं बुक नाही आहे ना, मग ते आरती वगैरे माहीत नाही, म्हणून कहाणीही मोबाईलवर ऐकली मी, आरतीही मोबाईलवरच लावली होती. तुम्हीही करू शकता तसं जर तुमच्याकडे बुक वगैरे नसेल ना तर. पण जे कहाण्यांचं बुक असतं, एक बुक येतं बघा कहाण्यांचं, त्याच्यात पूर्ण कहाणी असतात, तर त्या बुकमध्येही ज्योतीची कहाणी आहे. कारण की माझ्या मम्मीकडे हे बुक आहे म्हणून मला माहिती आहे की त्याच्यात कहाणी आणि आरती दोन्हीही आहे, तर तेच बुक मी घेऊन येणार आहे. नंतर मी यांना ओवाळत होते आणि यांना खूप ना म्हणजे एक मज्जा वाटत होती, कारण की श्रावण महिन्यामध्ये दीप अमावस्येला आपण स्टार्टिंगला मुलांना त्या दिवशी ओवाळतो, नंतर आपण प्रत्येक फ्रायडेलाही ओवाळतो ना, तर मग त्यांना ते खूप एक्साइट झाले होते, ते त्यांना मज्जा वाटत होती की आम्हाला आता किती ओवाळते मम्मा, बड्डे आहे का मम्मा, माझा बड्डे आहे का. मग ह्यांना साखर वगैरे खाऊ घातली छानपैकी आणि साखर म्हणजे त्यांना ओवाळलं की काहीतरी लागतं गोड. मग इथं आमचं फोटोशूट सुरू होतं आणि तो तिला म्हणत होता की तू जा, मला माझं सोलो फोटोशूट करू दे म्हणून. मग ही साखर खाती आहे आधी नमस्कार करण्याआधी आणि हे करण्याआधी, की ही पोज त्यांची ठरलेलीच असते की नमस्कार करून मग फोटो घ्यायचा, तर करत होते असं. आणि आजचा ब्लॉग इथेच संपतो आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पूजा कशी वाटली तेही सांगा. काही पूजामध्ये कमी जास्त झालं असेल तेही तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. तोपर्यंत सगळे आनंदात राहा. भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.